शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीनं बच्चूभाऊ कडू यांच्या सूचनेनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी लातूर ते बार्शी रोडवरती चक्काजाम आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळालाय. प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलंय. संपूर्ण राज्यभरामध्ये आज चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. लातूरमधून प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हे चक्काजाम आंदोलन लातूरमधून पाहत आहोत आणि अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी घेतलाय.
हे आत्ता आपण आहोत लातूर ते बार्शी या महामार्गावर आहोत. याचं कारण आहे की बच्चूभाऊ कडू यांनी राज्यव्यापी सर्व चक्काजाम आंदोलनाचा या ठिकाणी आव्हान केलेलं होतं आणि याला प्रतिसाद म्हणून या ठिकाणी आपण लातूरमधून बातमी पाहतो की कशा प्रकारचा हा चक्काजाम आंदोलन झालेला आहे. आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल की कशा प्रकारचा आज लातूरमध्ये चक्काजाम झाला आहे आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलनाचं आव्हान बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेलं आहे?
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं होतं, राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारलं होतं. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून लातूरमध्ये मांजरा गेट बार्शी रोड लातूर या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्ष लातूर जिल्ह्यातील सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व शेतकरी व माझ्या या पंचक्रोशीतील बऱ्याचशा ग्रामपंचायतींनी आंदोलनाला पाठिंबा दिला. आज या ठिकाणी आमचं आंदोलन झालेलं आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे, ज्यावेळेस हे सरकार भाजपा सरकार ज्यावेळेस सत्तेत येणार होतं किंवा सत्तेत येण्याच्या अगोदर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की ज्यावेळेस आमचं सरकार येईल आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 असं या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं. परंतु सरकार येऊन 6 महिने झाले पण या सरकारने काही शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. आणि आपल्याला सांगू इच्छितो, आज जर बघितलं तर लाडकी बहीण या सरकारने योजना आणलेली आहे. लाडकी बहीण योजनेची काही आवश्यकता नव्हती. लाडकी बहीण योजना आणल्यामुळं या सरकारवर तुम्हाला सांगतो सरकारच्या तिजोरीवर ताण बसलेला आहे. योजना आणायची नव्हती. आपण जर बघितलं आज या लातूर जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जातं, तर खरं तर या समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा कडकडून विरोध आहे. तरी देखील तुम्हाला सांगतो या ठिकाणी यांचे बगल बच्चे जगवण्यासाठी हे सरकार तुम्हाला सांगतो या ठिकाणी समृद्धी महामार्ग आणतं. या अनेक मागण्या घेऊन तुम्हाला सांगतो, माझ्या दिव्यांग बांधवाचा प्रश्न आहे. बच्चूभाऊंचं म्हणणं होतं की दिव्यांगांना प्रति महिना 6,000 मानधन मिळालं पाहिजे, पण पाठीमागच्या अधिवेशनामध्ये 1,500 आमच्या दिव्यांग बांधवाचं मानधन होतं, 1,000 वाढवलं. आमची अपेक्षा होती किमान ज्याला 2 हात, ज्याला 2 डोळे पाय नाहीत मला सांगा, अशा व्यक्तीला 6,000 मानधन केलं पाहिजे. पण सरकारनं तुम्हाला सांगतो या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं आज मांजरा गेट बार्शी रोड या ठिकाणी तुम्हाला सांगतो चक्काजाम शांततेमध्ये केलेला आहे आणि आज आम्ही आंदोलन शांततेमध्ये केलेलं आहे. परंतु जर लवकर जर आमच्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठं असं आंदोलन प्रहार जनशक्ती पक्ष पुकारेल असं मी सांगू इच्छितो. आणखीन मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचा जो कृषी मंत्री आहे मला सांगा माणिकराव कोकाटे, अहो हा कृषी मंत्री आहे का मला सांगा का जुगारी व्यक्ती आहे? विधान भवनामध्ये मला सांगा हा व्यक्ती रमी नावाचा तुम्हाला सांगतो जुगार हा व्यक्ती फोनवर खेळत होता. खरं तर तुम्हाला सांगतो संपूर्ण पक्षाची, विरोधी पक्षाची, सर्व शेतकऱ्याची मागणी आहे की असा कृषी मंत्री आमच्या महाराष्ट्राला नको आहे, चांगला सुजाण कृषी मंत्री आमच्या महाराष्ट्राला द्या. आमची तुम्हाला सांगतो प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे या कृषी मंत्र्याला तात्काळ तुम्ही हकालपट्टी करावी आणि त्या ठिकाणी एक चांगला व्यक्ती जो शेतकऱ्याची व्यथा जाणणारा असो. आज जर बघितलं आपण या महाराष्ट्राची खूप व्यथा वेगळी आहे. सोयाबीन तुम्हाला सांगतो वाळून चालले, पाऊस नाही आहे, पण कृषी मंत्री रमी खेळण्यामध्ये व्यस्त आहे. अशाही कृषी मंत्र्याचा महाराष्ट्र सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्याचा राजीनामा घ्यावा आणि हेही सांगू इच्छितो आपल्याला.
आपण पाहिले की 2 ते 4 दिवसापासून राजकीय वातावरण तापलेलं पाहिलं. त्यांना निवेदन देण्यासाठी छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे हे निवेदन द्यायला गेलं असताना यांच्यावर भ्याड हल्ला झाला आणि उपचार घेत असताना दरम्यान त्यांच्यावर न्याय पोलीस प्रशासन नाही देत म्हणून आज ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये काय सांगाल, कशा प्रकारचं प्रशासन लातूरचं पोलीस प्रशासनावर आज बोट केलं जातं आहे, कशा प्रकारचं या ठिकाणी काम केलं पाहिजे प्रशासनानं?
हे बघा, मला सांगायचं आहे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय विजयकुमार घाडगे पाटील साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेजी मला सांगा विश्रामगृहावर आले होते. खरं तर तुम्हाला सांगतो हा जो आपला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा जुगार खेळत होता म्हणून तुम्हाला सांगतो त्यांनी रीतसर निवेदन यांना तटकरे साहेबांना रीतसर निवेदन द्यायला त्या ठिकाणी गेले होते, रीतसर निवेदनही दिलं होतं. माणिकराव कोकाटे पत्ते खेळतात म्हणून त्यांनी पत्ते त्याच्यावर फेकले. मला सांगा काय झालं? तर नंतर तुम्हाला सांगतो ज्यावेळेस निवेदन दिलं त्यावेळेस काही झालं नाही. विजयकुमार घाडगे पाटील नंतर एका सूटमध्ये जाऊन बसले. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो हा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो युवकचा प्रदेशाध्यक्ष आहे जो चव्हाण नावाचा तुम्हाला सांगतो हा प्रदेशाध्यक्ष आहे, हा हरामखोर तुम्हाला सांगतो विजयकुमार घाडगे पाटलावर त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. खरं तर तुम्हाला सांगतो त्याचा राजीनामा घेतला, परंतु आम्हाला वाटत नाही त्याचा राजीनामा तुम्हाला सांगतो ज्या दिवशी हल्ला झाला तुम्हाला सांगतो त्या दिवशी सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी फोनवर तुम्हाला सांगतो घाडगे पाटलाची तब्येतीची विचारपूस केली आहे आणि त्यांना पाठिंबा देखील देण्याचं काम केलेलं आहे. जर घाडगे पाटील जर उद्या जर लातूरमध्ये जर राहिले असते तर सन्माननीय बच्चू कडू साहेब उद्या 11 वाजता लातूरमध्ये येण्याचं त्यांनी सांगितलं होतं, परंतु आता घाडगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकऱ्याच्या पुत्राला न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला सांगतो अजित पवारनं तुम्हाला सांगतो ह्या जे काही लोक या ठिकाणी जो सूरज चव्हाण आला मला सांगा काल त्याला माझ्या माहिती 5 ते 10 मिनिटांमध्ये त्याला जामीन भेटले. अहो मला सांगा एखाद्या जर दुसऱ्या व्यक्तीवर जर गुन्हा दाखल होतो तरी प्रशासन तुम्हाला त्याला त्याला एक एक दोन दोन दिवस तुला डांबून ठेवतात. मला सांगा त्याची बेल लवकर होत नाही. आज सूरज चव्हाण काय मला सांगा राजकीय व्यक्ती आहे म्हणून, एक सत्तेतला व्यक्ती आहे म्हणून, अजित पवार साहेबाचा बगल बच्चा आहे म्हणून तुम्हाला सांगतो त्याचा लवकर जामीन झाली का हेही तुम्हाला सांगतो. मला पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे, त्याची जामीन नाही झाली पाहिजे होती, परंतु लातूर प्रशासनाने त्याची लवकर जामीन केलेली आहे.
आपण पाहतो की संबंध महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संघटनेच्या वतीनं जे कृषी मंत्री आहेत यांचा राजीनामा घ्यावा. सातत्यानं या ठिकाणी आपण पाहतो की विविध संघटना या ठिकाणी मागणी करतायत. कशा प्रकारचं या ठिकाणी आपण पाहणार आहोत की राजीनामा या ठिकाणी घेतला जाईल का, याकडे सर्वांचं लक्ष या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लागून राहिलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.